आपल्या मुलीला घेऊन देतो आणि चांगल्या जास्ती घुंगराचं घेऊन देतो. त्या पैंजण बांधण्यामागचं कारण सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. ते याच्यासाठी आलं, त्याच्यामध्ये काय आहे, घुंगरू आहे. पूर्वी महिलांना महिलांचं जे स्थान होतं ते माजघर म्हणजे किचनमध्ये असायचं एकदम. म्हणजे आजही आपल्या सर्वांना माहिती आहे, एखादा मोठा पुरुष आला, ज्येष्ठ आला तर घरातल्या महिला त्याच्या समोर जात. मी माझं उदाहरण सांगतो, मला दोन सासू आहेत. एक सासू जी आहे, मी गेल्यानंतर ती म्हणजे किती चार पाच वर्ष ती मी गेलो का ती मग त्याच्यामध्ये किचनमध्ये निघून जायची. हा, ती परंपरा होती का कुठल्याही महिलेने पुरुषाच्या घरातल्या पुरुषासमोर सुद्धा यायचं नाही. याच्यासाठी ती पैंजण बांधलं ना तुम्ही, तर ती आणि बाहेरच्या पुरुषांनी मध्ये जायचं नाही. ती चालली तर कळलं पाहिजे बाहेरच्या पुरुषाला का ती घरात महिला ती जायची. इतकी वाईट अवस्था महिलांची होती. अशा वाईट अवस्थेमध्ये आपण तिथल्या त्या परिस्थितीतून शंभर वर्षा दीडशे वर्षामध्ये इथं बसण्याच्या पर्यंत आलो आहे.
प्राजक्ता, समोर धरायला कोणाला तरी सांगायला पाहिजे तिकडे.
ही ही जी प्रगती झाली आहे ही प्रगती सावित्रीबाई फुले आणि दुसऱ्या फातिमा शेख यांनी झाली.
फेसबुक तिला समोर धर म्हणा.
सावित्रीबाई फुलेंबरोबर शिक्षणाची सुरुवात ज्यांनी केली त्या दुसऱ्या ज्या शिक्षिका होत्या त्या दुसऱ्या शिक्षिका म्हणजे फातिमा शेख होत्या. आपल्याला हे माहिती आहे, महात्मा फुलेंच्या बरोबर सावित्रीबाईंनी शाळेमध्ये स्वतः शेण माती खाऊन शाळेला सुरुवात केली, पण त्यांच्याबरोबर आणखी एक शिक्षिका होत्या आणि त्या शिक्षिका म्हणजे फातिमा शेख होत्या. म्हणजे जितकं योगदान सावित्रीबाई फुलेंचं होतं, बरोबरीने तितकंच योगदान आपल्याला फातिमा शेख यांचं सुद्धा होतं. त्यामुळे ह्या ज्या दोन दोन विभूती आहेत, या दोन विभूतींच्या नावाने हा सन्मान आपण या ठिकाणी देण्याचं या वर्षाचं या वर्षीपासून निश्चित केलेला आहे. तो आपला सन्मान आहे. फातिमा शेखच्या नावाने मिळणारा हा तुमच्या आयुष्यातला हा पहिला सन्मान असेल. याच्या पुढे याच्या आधी सन्मान कोणी केला नाही, कारण फातिमा शेखच्या नावाने सन्मान द्यावा असं सुद्धा अजून समाजाला वाटत नाही, कारण त्या तशा दुर्लक्षित राहिलं. त्यामुळे आपल्या वतीने आपल्याला सावित्री फातिमा शेख विषयी माहिती करून घ्यायची आहे आणि ते आपणही त्यांचं जे कार्य ते आपल्या पुढच्या पिढ्याला त्या ठिकाणी पोहोचवायचं आहे. एक गोष्ट सांगेल आणि मी माझं संपवतो. इथं सगळ्या छोट्या छोट्या मुली आहेत. आता आपण आपल्या मुलींना शाळेमध्ये व्हॅननी पाठ जे जे आपल्याला जे जे शक्य आहे, जे जे त्यांना देणं शक्य आहे ते सगळं देऊन त्या ठिकाणी पाठवत होतो. पण सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांच्या काळामध्ये जी पहिली शाळा सुरू झाली मुलींची, त्याच्यामध्ये जी पहिली विद्यार्थिनी आली, नाव सांगता येईल कुणाला? पहिली विद्यार्थिनी म्हणजे राजूने सांगितलं आपल्याला वड सावित्री माहिती आहे, ही सावित्री माहीत नाही. ती सावित्री गुलामीत टेकते आणि ही सावित्री गुलामीतून बाहेर काढते. ती सावित्री सांगते नवरा कितीही पेलेला असला तरी राऊंड मारून तोच पाहिजे. ही त्या गुलामीतून बाहेर काढते. त्यामुळे आपल्याला ती सावित्री माहिती नसली तरी हरकत नाही. ही सावित्री आणि फातिमा शेख आपल्याला माहिती असणं पाहिजे. यांनी ज्या कष्टाने शाळा सुरू केली त्या शाळेमधली जी पहिली विद्यार्थिनी होती तिचं नाव होतं मुक्ता साळवे. तिला शाळेमध्ये कसं आणलं गेलं? आपण आपल्या मुलीला आता व्हॅननी पाठवतो, नवा ड्रेस घेऊन पाठवतो, नवी पुस्तकं, नव्या वह्या घेऊन पाठवतो, पण तेव्हा मुलीने शाळेत जाणं हे अतिशय अतिशय पाप असण्याचं काम होतं. म्हणजे अख्ख्या जर मुलगी शाळेत गेली, म्हणजे एक असं काय सावित्रीबाई फुलेंना महात्मा फुलेंनी शिकवण्याला सुरुवात केली तेव्हा तिथल्या समाजात पुरोहितांनी पुण्यातल्या सनातनांनी सांगितलं का सावित्रीबाईला एका महिलेला शिकवणं म्हणजे आपल्या त्या जो शिकवेल त्याच्या सात पिढ्या नरकात जाण्याचं का पाप आहे. त्यामुळे गोविंदराव फुले जे महात्मा फुलेंचे वडील होते त्यांना असं सांगितलं, एक तर सावित्रीबाई फुलेला शिकवायचं बंद करायला लावा, त्यांनी जे शाळा सुरू केली ते बंद करायला लावा, नाही तर तुम्हाला वाळीमधून टाक वाळीत टाकतो. महात्मा फुलेंना असं महात्मा फुलेंनी त्या गोविंदराव फुलेंनी असं सांगितलं तर त्यांना सांगितलं महात्मा फुलेंना तर तुम्ही असं करा, मा त्यांच्या वडिलांनी गोविंदराव फुले असं त्यांना आट ठेवली महात्मा फुलेंच्या वडिलांनी, सावित्रीला शिकवणं बंद कर नाही तर मग तुला घर सोड, एक तर घर राहणार तर शाळा सुरू कर. महात्मा फुले म्हणते मी घर सोडतो पण महिलांची शाळा सोडणार नाही. त्यांनी ते सुरू केलं, त्यामुळे आपण इथं शिकलो. आणि त्या शाळेमध्ये जी पहिली विद्यार्थिनी आली तिला आणलं कसं जात होतं, समाजाच्या भीतीने आणलं जात होतं. आपण जसं एखाद्या मार्केटमधून किंवा किराणा दुकानातून एखाद्या गोणीमध्ये किराणा भरतो आणि पाठीवर टाकतो आणि घेऊन येतो, तसं त्या मुक्ता साळवेला तिचे वडील त्या गोणीमध्ये टाकायचे, पाठीवर घ्यायचे, शाळेमध्ये अजून पुन्हा ते गोथडे सोडायचं, तिला गाडी शाळेत पुन्हा जायचं. इतकी वाईट अवस्था त्यावेळेस होती, कारण मुलींनी शिकणं हे पाप मानलं जायचं. अशा भीषण परिस्थितीमध्ये या दोघी विदुषींनी शिकल्या, काम केलं आणि आपल्याला आता इथं बसवण्याच्या लायकीच केलं. त्यामुळे आपल्याला त्यांचं ज्ञान, त्यांच्याविषयीची माहिती माहिती आणि त्यांनी जी संधी उपलब्ध करून दिली ती संधी आपल्याला तिचा फायदा घ्यायचा आहे आणि आपली पुढची पिढी जी आहे ती अधिक चांगली टाकी बनवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्याच्यासाठी म्हणून संघटना म्हणून जे जे काही मदत लागेल ते आम्ही तुम्हाला नेहमीच करण्यासाठी तत्पर आहोत. पुन्हा एकदा मला इथं अचानक बोलण्याची संधी दिली आणि आपणही इतक्या वेळा थांबून ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
अ, धन्यवाद सर. अ, यानंतर मी अ, आजचे आपले अ, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अ, मिर्झा सरांना विनंती करते की त्यांनी अ, आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. हा जो उपक्रम आहे हा समाजाचं आपण काहीतरी देणे लागतो, ज्या समाजाने आपल्याला घडवलं. आपण प्रत्येकजण जो आहे त्याला तो जरी त्याचे आईवडील जरी मोठे करत असले तरी समाज म्हणून त्याच्यावरती संस्कार होत असतात आणि समाजाचं आपलं काहीतरी देणे लागतं ह्या भावनेतून. आणि या दोन्ही, जसं डॉक्टर भोंग यांनी सांगितलं, दोन्ही विभूती फातिमा शेख आणि सावित्रीबाई फुले यांचा जो वारसा आहे सत्यशोधक आणि बहुजनांसाठीचा, त्याला आयटकने जे काही प्रयत्न दिले त्या प्रयत्नाचा भाग म्हणून आपण सगळे इथे जमलेले आहात. मला या गोष्टीचं खरंच खूप कौतुक वाटतं का इतकी जाणीव एखाद्या गोष्टीची एखाद्या माणसाला कशी काय असू शकते आणि ह्या सगळ्यांच्या मागे जी फोर्स आहे, जो ताकद आहे, ती म्हणजे राजू सर. तर राजू सर, मला खरंच कौतुक वाटतं तुमचं का तुम्ही इतकं सगळं आवाका कामाच्या बाबतीत, आशा प्रवर्तक संघटना असेल, कामगार संघटना असतील, घर कामगार संघटना असेल, आणि ह्या सगळ्यांना वेळ देऊन त्यातनं सगळ्यांचं समतोल साधून प्रत्येकाला न्याय देणं हे खरंच फार मोठं काम आहे. आणि ह्या मोठ्या कामामध्ये आम्हाला खारीचा वाटा करण्यासाठी मिळावा हे आम्ही आमचं भाग्य समजतो. ह्या निमित्ताने मला मुलांसाठी, खास करून मुलांसाठी, ज्या ज्यांच्या आई काम करतात, घर कामगार आहेत, त्या मुलांसाठी मला काही गोष्टी बोलायच्या आहेत. तुम्ही प्लीज रक्त रक्षपूर्वक ऐका ऐका ही गोष्ट. आपली आई आपल्या घरातलं सगळं काम करून आपल्यासाठी म्हणून कामाला जाते आणि ती ही बघते का सगळ्यांना आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्ट पुरवता कशी येईल त्याची काळजी घेते. जर वडिलांचीच कमाई जर पूर्ण असेल तर शक्यतो आईला काम करायची गरज पडत नाही, खास करून घर कामगार. दुसरे जॉब आपण समजू शकतो का वेगवेगळ्या कामामध्ये लोक जातात, ती तो भाग वेगळा आहे, परंतु हा जो भाग आहे याच्यामध्ये तर आपल्या आईचे कष्ट तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. आपली आई जी सगळा वेळ देते त्या कामासाठी, जी कष्ट सोसते, मला माहिती आहे का या हे काम करताना बऱ्याच जणींना, बऱ्याच भगिनींना पाठीचा आजार होतो, काहींना ॲलर्जीज होतात, काही लोक म्हणजे आता बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, काही न बोललेल्याच बऱ्या, पण त्या सगळा त्रास सहन करून ते कशासाठी करतायत का आपल्या मुलांचं भवितव्य घडावं म्हणून. हे जे भवितव्य घडवण्याचं काम आहे, ही जे आई करू शकते ती फक्त आईच करू शकते. हे जे त्यांचं बलिदान आहे, हे जे हा जो त्यांचा त्याग आहे, हे त्याग तुम्ही लक्षात ठेवा आयुष्यभर. तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही, तुम्हाला दुसरे रोल मॉडेल बघायची गरज नाही, तुमच्या घरात रोल मॉडेल आहे. आलं लक्षात? आलं लक्षात मुलींनो? तुमच्या घरामध्ये तुमची आई हेच रोल मॉडेल आहे. तिच्या कष्टाला तुम्ही फक्त जागा आणि तिच्या अपेक्षा पूर्ण करा. तुम्हाला परमेश्वर कधीच काही गोष्ट कमी करणार नाही.
आई वडिलांमध्ये देव बघा, परमेश्वर बघा, दुसरं काही करायची गरज नाही. तुम्ही एवढी गोष्ट पथ्य पाळा. तुमचं जे बेंचमार्क आहे, तुम्हाला पस्तीस टक्के मार्क मिळवले, पुढच्या वर्षी ते जास्त कसे मिळतील ते बघा. स्वतःशी कॉम्पीट करा, चांगल्या मित्रांमध्ये बसा, चांगली पुस्तकं वाचा. टी व्ही बघत असाल तर चांगले सिरियल्स बघा, बातम्या बघा दूरदर्शनवरच्या, फक्त दुसरं बघू नका. या निमित्ताने मला आपण बोलवलं, मान सन्मान दिला, मी आपला आभारी आहे. आणि मी माझं भाषण म्हणा किंवा जे काही म्हणू काय ते आवर्त घेतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव शुभेच्छा. तुम्हीच बोला. हां. तर यानंतर मी आपला जो मुख्य कार्यक्रम आहे ज्याच्यासाठी तुम्ही आलात सगळे इथे, तर त्याच्यासाठी आपण सुरुवात करूया. मी अंजलीला विनंती करते की ती एक एक नाव बोलवेल, एक एक जणांनी यायचं आणि गोंधळ नाही करायचा.
इथपासूनच करणार.
ठीक आहे, नंतर नाव नंतर घे घे भाई घे.
हम्म? हाँ, है सर्टिफिकेट नाम नहीं, वो ऐसा देंगे, वो लिख लेंगे. हाँ, क्या होता है, कम ज़्यादा हो जाता है ना, इसका नाम लिखा वो आते नहीं, ऐसा हो जाता है कभी कभी.
अजमल भाई, वो ना आगे पीछे होता है, वो बाद में वो ना, नाम लिख लेना या हम लिख लेंगे. हाँ, नहीं तो क्या होता है, ये नाम मेरा नहीं, वो नाम उसका लिख लिया.
हम्म, हाँ ऐसा ठीक. हाँ
हाँ, ऐसे होता है.
ओके ओके.
श्रावणी जनार्दन चाचेरे, सहावी. दुसरी अक्षरा
इथं पुढे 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 पुढे
दुसरी अक्षरा कुमार.
तू इथं आहे पुढे. या मिर्झा सर तुमच्या असतील. तू या बाजूला आहे. फोटो सांगितलाय का कोणाला काढायला? प्राजक्ता फोटो काढतोय तो, व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय तो. हा ठीक आहे. हे बघा, एक मिनिट दाखव माईक, एक मिनिट माईक दाखव.
पुढचं नाव
हे बघा, सर्वांना नावं घेतल्याप्रमाणे सगळ्यांना मिळणार आहे. ज्यांचं राहून जाईल त्यांचं पण नावं घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यांचा एक फोटो घ्यायचा आणि मग घरी जायचंय. अ ज्याचं मिळालं त्यांनी लगेच पळून जायचं नाही, चालेल ना? हा, तेवढी काळजी घ्या फक्त.
यानंतर प्रशांत विलास जगताप.
ये तू जिंदाबाद. या ये
आहे ना, आहे ना, थांब.
टाळ्या वाजवायच्या जोरदार. घे पुढचं नाव.
रुद्रा प्रवीण चव्हाण.
रुद्रा कुठे गेला?
चल चल रुद्रा.
हा, ओके. हा
कृपा युवराज लोखंडे. कृपा युवराज लोखंडे. कुणाल योगेश साबळे.
आगे एक मिनिट.
साहिल साबळे. सृष्टी साबळे.
Fast fast.
सृष्टी साबळे.
ओके, द्या तुमच्या हा, दे त्याच्या हस्ते.
समृद्धी समृद्धी साबळे.
बस जागेवरती बस इथंच. द्या तू अण्णा. ठीक आहे,
श्रेया साबळे.
श्रेया द्या. अजून काय तुमचं हात
श्रेया साबळे. मानसी बोराडे.
लाईव्ह चालू आहे. ये तू या तिकडे. थांब थांब थांब, इथं पाहतो आम्ही, आम्हाला सवय आहे सर्व.
तिच्याकडे
राज साबळे.
चला एक एक या. जो गरज येईल त्याला पुढच्या वर्षी नाही. <laughs> हा राज साबळे, चल घे.
राज साबळे कोण?
तनिष बोडके.
बोडके बोडके.
प्रत्युष प्रत्युष बोडके.
घेतला
चल चल तनिष आधी. तनिष बोडके ना?
यज्ञेश खैरनार.
हो.
ओम चव्हाण. ओम चव्हाण.
यज्ञेश बोडके काय नाव आहे?
अ, खाली बसा.